ये की रे दादा, ये ये ये, बस बस ये. काय करू रे बाबा, काय करू सांग आता. पोरीने तोंडाला काळं फासलं की रे. चांगलं मोठ्या कॉलेजमध्ये घातली होती की रे. शेजारच्या पूजीच्या पोरीपेक्षा चांगलं कॉलेज पाहिजे म्हटली की. तसलं कॉलेज नको मला, एक नंबर कॉलेज पाहिजे म्हणून चांगल्या कॉलेजात घातली की रे. तोंड काळं करून टाकलं रे आमचं. काय सांगू मी आता, सांग बाबा. काय तर म्हणा, प्रेम करते म्हणे मी एका पोरावर. अजून हिची दुधाची दात पडायचा पत्ता नाही आणि ही प्रेम करायला लागली की रे. आम्हाला कळलं बी नाही की रे. प्रेम आणि प्रेम चोपडामधला फरक तरी कळतोय का रे यांना? प्रेम करतात म्हणून. आता तिच्या बापाला कळालं तर काय करेल रे आमचा? तुकडा करेल की रे बाप. काय रे देवा, काय कळीना झाल्या. हां, पोरग पोरग काय चौकामध्ये वडापावचा गाडा आहे म्हणे पोराचा. आता काय त्या गाड्याला करतोस बाबा? आणि काय भूत काय खेत काय केलंय तिच्या डोक्यावर, काय कळीना झाले बाबा, काय पत्ता नाही. केलं तर त्याच पोराबरोबर करीन, नाही तर मी लगीनच करणार नाही म्हणाली की रे. काय पोरांनी जादूटोणा केला का काय? काय म्हणे एकमेकाच्या हातावर नाव कोरून काढलेत की रे. कसलं टाटू का फाटू काढून ठेवलं की रे. आता कसं मुदवायचं रे? मुदत बी नाही म्हणत की ते नाव. काय करावं ह्या पोरीला? आणि ते पोरगं बी म्हणते म्हणा की जर का तिचं जबरदस्ती लग्न करून लावलं तर मी मांडवातनं पळवून घेईन. आता तर काय बोलू रे बाबा. आमची सटवीच आहे की ना की त्या दुसऱ्या पोराला बोलून तर काय फायदा आहे रे? तोंडाला माती नाही रे, काळं फासून टाकलं रे. पै पाहुणे काय म्हणतील रे आम्हाला? काय सांगू ते नाही दादा, मी काय म्हणते, आता तूच आहेस मला, तर तू माझ्या पोरीला करून घेतोस का तुझ्या पोरासाठी? आ का रे, का बरं? आ सगळ्यांनी सगळ्यांनी आता तोंड फिरवलं. जावा सगळे.